तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव, तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बाजार समितीला सर्वात उच्चांकी दर मिळाला हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा. चिखली बाजार समिती प्रत पिवळा 750 क्विंटलची आवक, किमान दर 3760, सर्वसाधारण 4043 तर कमाल 4326. धामणगाव रेल्वे 1581 क्विंटलची आवक प्रत पिवळा, किमान दर 3500, सर्वसाधारण 3900 तर कमाल 4210 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती 10,740 क्विंटलची आवक प्रत पिवळा, किमान दर 3900, सर्वसाधारण 4030 तर कमाल 4181 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती 3197 क्विंटलची आवक प्रत पिवळा, किमान दर 3550, सर्वसाधारण 4050 तर कमाल 4170 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती 682 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 3600, सर्वसाधारण 4031 तर कमाल 4175 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती 400 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 3630, सर्वसाधारण 3880 तर कमाल 4130 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती 2269 क्विंटलची आवक प्रत पिवळा, किमान दर 2800, सर्वसाधारण 3400 तर कमाल 4135 रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती 1510 क्विंटलची आवक प्रत पिवळा, किमान दर 3575, सर्वसाधारण 3810 तर कमाल 4040 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती तेल्हारा 430 क्विंटलची आवक प्रत पिवळा, किमान दर 3660, सर्वसाधारण 3940 तर कमाल 4010 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा याचे सोयाबीन बाजारभाव व असा याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे सोयाबीन, तूर, हरभरा, कापूस बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.